Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो।
कारवाई जी आहे ती आम्ही भाजपसोबत गेल्यामुळे वाचली किंवा जी कारवाई होणार होती ती वाचली आणि भाजपसोबत गेल्यामुळे आम्हाला आनंद होतोय. मात्र भुजबळ साहेबांनी त्याच्यावरती स्पष्टीकरण दिलं की मी अशी कोणतीही मुलाखत जी आहे ती दिलेली नाही. याच्यामध्ये तथ्य आहे असं वाटतं तुम्हाला?
भुजबळ साहेबांनी स्वतःच सांगितलेलं, मुलाखत दिलेली नाही, ज्यांनी छापली त्यांच्या विरोधात मी कोर्टात पण जाणार आहे, दावाही करणार आहे, असं स्वतः सांगितलं. काय होतंय, अलीकडे निवडणुकीचा दिवस जसा जसा जवळ येतोय तसं तसं महत्त्वाचे प्रश्न बाजूला ठेवून काहीतरी नवीनच नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. वास्तविक हा निवडणुकीचा मुद्दाही नाही, स्वतः भुजबळ साहेब तसं काही बोललेलं नाही. आज एक ते जबाबदार नेते, त्यांनी ताबडतोब डिनाय केलंय आणि ताबडतोब पुढची ॲक्शन घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि मग तुम्ही मीडिया, तुम्हाला बातमी एखादी मिळाली की तुम्ही छापता, तो तुमचा अधिकार आहे, आणि नंतर डिनाय केलं तरी प्रश्न विचारत बसता. हा महत्त्वाचा नाही. महाराष्ट्र उद्याच्या करता 5 वर्षाच्या साठी कोणाच्या हातात द्यायचा आहे हा महत्त्वाचा निर्णय, लोकांच्या पुढं, मतदारांच्या पुढं प्रश्न आहे. आणि असं असताना आम्ही आमची भूमिका मांडतोय, ते त्यांची भूमिका मांडतायत. आमच्या महायुतीचे वरिष्ठ पातळीवरून सगळे नेते वेगवेगळ्या ठिकाणी फिरतायत, त्यांच्याही फिरतायत, इतर आघाडीचेही फिरतायत, म्हणजे तिसरी आघाडी, आणखीन कोण कोण अपक्ष वगैरे, हे सगळं चाललेलं आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे निवडणुकीचा आहे आणि त्याच्यात त्यांनी स्वतःच सांगितलं, लगेच सांगितलं. मी विचारलं ते म्हणले अरे मी लगेच ते डिनाय केलेलं आहे, तरी देखील पेपर आज पेपरलाही बातम्या आहेत आणि तुमच्याही चॅनलला न्यूज आहे.